विश्वनेते पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून sangamner येथील बसस्थानक परिसरातील श्री दत्त मंदिरात महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी कार्यकर्त्यांसमवेत स्वच्छता अभियान राबविले. यावेळी स्वच्छता कार्यकर्त्यांसोबत संवादही साधला. तसेच ज्येष्ठ कार्यकर्ते आणि कारसेवक श्री उत्तमराव करपे यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार केला. यासोबत समस्त कार्यकर्ते व पदाधिकारी यांना अयोध्येतील ऐतिहासिक क्षणाचा आनंद गावोगावी साजरा करण्याचे आवाहनही महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. यावेळी उपस्थित नागरिकांसमवेत त्यांनी मंदिर परिसरात स्वच्छता केली. यावेळी उपस्थित नागरिकांना त्यांनी मार्गदर्शन केले आहे. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या प्रवरा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.